नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस प्रशासन आणि पत्रकार ही समाजाला दिशा देणारे आहेत. पोलीस उपअधीक्षक सचिन कुमार थोरबोले. तासगाव येथे डीवायएसपी सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासोबत केंद्रीय पत्रकार संघाची तासगाव कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी बोलताना डीवायएसपी थोरबोले म्हणाले की, पत्रकार आणि पोलीस प्रशासन यांनी एकमेकांच्या हातात हात घालून काम केलं तर समाजामध्ये कायदा सुव्यवस्था नक्कीच अबाधित राहते. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ म्हणाले की, पत्रकारांनी देखील विविध घटनांच्या संदर्भात पोलीस प्रशासनाची सकारात्मक भूमिका पाहावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. या बैठकीमध्ये पत्रकारांच्या संदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. पत्रकारांवर हल्ले झाले तर पत्रकार संरक्षण हक्क कायद्यानुसार गुन्हे नोंद व्हावेत. पोलीस ठाण्यामध्ये पत्रकारांना सन्मानाने वागणूक मिळावी. तसेच प्रेस, आर्मी आणि पोलीस असे लिहिलेल्या गाड्यांची कायदेशीर तपासणी होण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी थोरबोले व पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांचा केंद्रीय पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. केंद्रीय पत्रकार संघाच्या राज्य प्रवक्तेपदी निवड झाल्याबद्दल चंद्रशेखर क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला व जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे यांचंही स्वागत करण्यात आलं.